तिच्या अंगात नाही काय. सध्या मुद्यात आहे.
आईचा को गेली शीट यार.
हा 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 पुढे पुढे.
दुधी म्हणजे काय तेही सांगतो तुम्हाला. चायला तुरतुरी आहे रे, पण मुशीवरती आलोय. हा इथला व्ह्यू आहे. काय सीन आहे यार, खतरनाक, बोले तो खतरनाक.
मला पण भीती झाली.
मला पण नाही दिसलं. ह्याला कुठं काय माहिती.
मेलो तुम्हाला किरवी आहे ना ना काय माहिती आहे, हे पोर आहेत ना माझ्या नंतरची पिढी आहे, नजर कमजोर आहे त्यांची. त्यांना सांगितले तिथे किरवी आहे एक, तर त्यांना दिसत नाहीये. तर आता त्यांना दाखवतो. हे घे जरा मोबाईल पकड, मी पकडतो त्यांना. पाच मिनिटं दिली होती त्यांना, बट तरी सुद्धा त्यांना किरवी दिसली नाही.
बघूया आता कुठला दगड उचलून दाखवतो.
दगड उचलून नाही पण गावली पाहिजे भाई. पॅन्ट वर घेतो जरा.
कुठचा दगड उचलून दाखवतो ते आपण बघूया.
आता तर दिसली.
सध्या मुद्यात आहे.
आईचा को गेली शीट यार.
हा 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 पुढे पुढे.
हाय दुधीच आहे वाटते मला. गावल का जाईल, गावल का जाईल?
घाल घाल.
जाणार रे.
अरे पाय मार.
माझ्यावर विश्वास आहे की नाही भाई?
गावल गावल.
गावल भाई, तू एक बंदा आहे भाई.
तिच्या अंगात नाही काय.
तुम्हाला बोललो ना दुधी किरवी आहे, दुधी किरवी आहे.
फुटली.
तुम्हाला बोललो ना दुधी किरवी आहे, तर ही दुधी किरवी आहे. दुधी म्हणजे काय तेही सांगतो तुम्हाला. चायला तुरतुरी आहे रे पण तुझ्या आईला.
आता पडली तर भेटणार नाही.
नाही नाही दाखव दाखव ना भाई, पकड जरा. करतेस ना कवर बरोबर. दुधी किरवी आहे ही, म्हणजे ना हिची पूर्ण स्किन आहे ना, हे पूर्ण पाठीचं म्हणजे पूर्ण बॉडी तिची पूर्ण दुधासारखी असते, मऊ मऊ. हे बघा दाबली ना, हे बघा पूर्ण प्रेस होते. जर नॉर्मल कि किरवी असेल ना तर ते काय असं प्रेस होत नाही, पण हिचं आहे ना पूर्ण प्रेस होते, म्हणजे पूर्ण मऊ मऊ असते. That's why आम्ही त्याला इकडे तर दुधी किरवी बोलतो. तुमच्याकडे काय बोलतात I don't know, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. पण ती आहे ना ॲक्टिव्ह नसते जास्त, बट ही आहे ना ॲक्टिव्ह आहे जास्त, लगेच पळते ही. सोडूया ना हिला, काय करूया, सोडूया ना. अबे साला एवढी ॲक्टिव्ह आहे की.
थांब, गणपती गणपती चालू आहेत, मी सोडायच लागेल आता,
होय रे, कुठे सोडू, कुठे?
इथे इथे सोड. इथे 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 कुठे गेली?
हा इथे सोडूया, इथे.
नाहीतर तव्यावर असते.
ओ my God, तिथे पण एक छोटंसं पिल्लू आहे किरवीचं. बघ झुमकर दिसते का, झुम नको.
हो काय
अरे आई, तुम्हाला मी कॅमेरा हा असा काय दिसतोय, हा असा काय? हा मग मी याला असा दाखवलास काय मगापासून?
नाही होता.
सोडतोय हिला, दिसते ना बरोबर, दिसते ना?
रोको बेटा.
बघा ती दुधी किरवी आहे ना, that's why ना ती तरंगते पाण्यामध्ये. इकडे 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 आता येईल ती. ती बघा दगडीवरती आहे. अरे हा खरंच आली आहे ती, बघ ती बघ. चला जाऊया, एक शॉट झाला बस जरा.
प्रज्वल काय रे, काय व्ह्यू आहे ना यार. तिकडे काकी कपडे धुते.